सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. लाल लाल पागोटी गुलाबी शेला, विठू राहते पंढरीला. लाल लाल पागोटी गुलाबी शेला, विठू राहते पंढरीला, विठू राहते पंढरीला. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. हळदी कुंकवाचं घेऊन ताट, रुक्मिणी पाहते भक्ताची वाट. हळदी कुंकवाचा घेऊन ताट, रुक्मिणी पाहते भक्ताची वाट, रुक्मिणी पाहते भक्ताची वाट. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. वर तुळस घेऊन पंढरीला जाते, गोपाळपुरीत काला कीर्तन होते. वर तुळस घेऊन पंढरीला जाते, गोपाळपुरीत काला कीर्तन होते. डोईवर तुळस घेऊन पंढरीला जाते, गोपाळपुरीत काला कीर्तन होते, गोपाळपुरीत काला कीर्तन होते. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. गोपाळपुरीमध्ये काला हा झाला, चंद्रभागेला पूर हो आला. गोपाळपुरीमध्ये काला हा झाला, चंद्रभागेला पूर हो आला. गोपाळपुरीमध्ये काला हा झाला, चंद्रभागेला पूर हो आला, चंद्रभागेला पूर हो आला. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरपुरा ग. धन्यवाद.